काका नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
आनंदा पांडुरंग पाटील.
आनंद पाटील साहेब.
हां.
गाव कोणतं?
नादवडे.
नादवडे, कोल्हापूर जिल्हा.
होय.
अच्छा, तुम्ही अ, तीन महिन्यापूर्वी आमच्या संस्थेकडून कोणत्या आजारासाठी प्रोडक्ट नेला होता?
शुगरसाठी अँटॉक्स डी. आणि हां, अँटॉक्स डी.
हां, समोर जो आहे तो नेला होता. डी आणि टी नेला होता.
होय होय.
असं साधारण तीन महिन्याचा कोर्स तुम्ही केलेला आहे.
तीन महिन्याचा कोर्स केल्यानंतर त्याच्या अगोदर माझी शुगर होती तीनशे.
म्हणजे प्रोडक्ट न्यायच्या आधी तीनशे शुगर होती.
तीनशे शुगर होती.
ओके.
त्यानंतर मग हे प्रोडक्ट सुरू केल्यानंतर ते आता दोनशेपर्यंत आलेले आहे.
बरं. शुगर तुमची दोनशेपर्यंत आलेली आहे.
आलेले आहे.
हा तुमचा रिपोर्ट आहे ना?
आहे.
आनंदा पाटील. आणि ही तुमची सध्याची शुगर एकशे चौऱ्याहत्तर आहे.
होय.
जी तीनशे होती ती एकशे चौऱ्याहत्तर म्हणजे दोनशेच्या पण आत आलेली आहे.
होय.
बरं, तब्येतीमध्ये तुम्हाला काय फरक, आधी काय होत होतं ना आता काय आहे?
आधी अशक्तपणा जाणवत होता, अंग दुखत होतं.
हां. अशक्तपणा, अंगदुखी.
हां.
हां.
परत विकनेस वगैरे होता, काम करण्यास उत्साह वाटत नव्हता.
विकनेस वगैरे. बरोबर आहे. हां. उत्साह वाटत नव्हता. एकसष्ट वर्ष एज आहे तुमचं, तरी पण तुमची रिकव्हरी चांगली झालेली आहे आणि सध्या ह्या औषधामुळे अशक्तपणा क्लिअर आहे, उत्साह वाढतोय.
होय होय.
चालतंय. हे आता परत तुम्ही न्यायला आले, रिपीट न्यायला आलेले आहात.
होय.
कंटिन्यू करा आणि डॉक्टरच्या सल्ल्यानंच तुम्ही तुमच्या गोळ्या बंद करायच्या. सध्या तुमचा H B A one C याच्यामध्ये आम्हाला सात पॉईंट सत्तर दाखवतोय. साधारण सहाच्या आत हा आला पाहिजे.
बरं.
त्यासाठी थोड्याशा प्रिकॉशन पण तुम्ही घेणं गरजेचं आहे आणि डॉक्टरच्या सल्ल्यानंच तुम्ही तुमच्या गोळ्या बंद करा.
ओके. ओके.
सध्या गोळ्या किती चालू आहेत तुम्हाला?
एक चालू आहे.
एकच गोळी चालू आहे. ठीक आहे. ती एक गोळीसुद्धा बंद करताना डॉक्टरचा सल्ला आणि हा रिपोर्ट महत्त्वाचा आहे.
बरं.
सध्या तुम्ही आमच्या अभियानानं खुश आहात?
आहे.
ठीक आहे. अनेक लोकांच्यापर्यंत ज्यांना ज्यांना शुगर आहे तुमच्या रिलेशनमध्ये त्यांनाही ही माहिती तुम्ही सांगा. ठीक आहे, धन्यवाद.
दिले.